कलाकार मंडळी हे त्यांच्या कलेसाठी पूर्णतः वेडे असतात. घर, वेळ, काळ, ओढवलेली परिस्थिती याचा कसलाही विचार न करता ही मंडळी त्यांचा अभिनय सुरूच ठेवतात. याशिवाय शूट दरम्यान दुखापत झाल्यावरही लवकरात लवकर बरे होऊन कलाकार मंडळी पुन्हा शूटसाठी रुजू होतात. अशातच अभिनेत्री sukhada khandkekar गेले 2 महिने घरीच आहे. नाचताना गुडघा ट्विस्ट झाल्याने तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र आता 2 महिन्यांनी ती पुन्हा रंगभूमीवर परतली. याची पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. सुखदाने पोस्ट शेअर करत म्हटलं की, कहाणी में ट्विस्ट, शेवटचे 2 महिने. आराम कोणाला आवडत नाही, पण नुसता आराम नको रे बाबा. नाचताना एकदा गुडघा ट्विस्ट झाल्याचं निमित्त झालं आणि 29 एप्रिलला थेट शस्त्रक्रिया करून आराम करायला मी खऱ्या अर्थाने एका पायावर तयार झाले. खरं तर लिगामेंट टेअरच्या ऑपरेशननंतर किमान 3 महिने आराम, फिजिओथेरपी आणि हळूहळू रिकव्हरी अपेक्षित असते. पण मी तर 2 महिन्यानंतरचा कार्यक्रम घेऊन ठेवला होता, तोही नाच आणि थेट युरोपियन मराठी संमेलन लेस्टरमध्ये. मग मनाचा हिय्या करून छान लवकर बरं व्हायचं असा चंगच बांधला. बसून वजन वाढू नये म्हणून योग्य डाएट, फिजिओथेरपी बरोबरच मनाचा निश्चय किती महत्त्वाचा असतो हे या निमित्ताने पुन्हा लक्षात आलं. One day at a time म्हणत छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानत मी जिद्दीने माझे प्रयत्न सुरू ठेवले. या संपूर्ण काळात माझी आई, माझा नवरा देवेंद्र पेम दादा आणि दिनेश लाड सर, ज्यांनी डॉक्टर शोधण्यापासून लवकरात लवकर अपॉइंटमेंट मिळवून देण्यापर्यंत सगळं केलं. शेवटी ती म्हणाली, हे सगळं सविस्तर लिहायचं कारण माझं कौतुक नसून माझा प्रयत्न आहे. असा सगळ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवायचा की तुम्ही मनात आणलं तर तुम्हाला काहीही कोणीही रोखू शकत नाही. मग शारीरिक आजार असो किंवा मानसिक, फक्त मनात ठरवता आलं पाहिजे, मग स्काय is the limit. सुखदाची he post पाहून कमेंट बॉक्समध्ये अनेक कलाकार मंडळी आणि चाहत्यांनी तिला काळजी घेण्यास आणि लवकरात लवकर बरे होण्यास सांगितले. तर कलाविश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.